बोगस दिव्यांग शोध मोहिमेसाठीचे अगोदरचे पत्र आणि त्याच्यानंतरचे शासन निर्णय आणि या गोष्टीमुळे जागी झालेली यंत्रणा आणि त्याच्यानंतर मात्र अनेक गोष्टी समोर येत आहेत. आतापर्यंत या बोगस दिव्यांगाच्या पूर्ण तपासण्या का नाही झाल्या? आतापर्यंत म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला संकेतस्थळावर दिव्यांग नोकरदारांची यादी प्रकाशित होणं बंधनकारक आहे. शासन निर्णयात ते नमूद केलेलं आहे. जळगाव वगैरे एक दोन ठिकाणी सोडलं तर त्या याद्या आतापर्यंत अपलोड का केलेल्या गेलेल्या नाहीयेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न खऱ्या दिव्यांगजनाच्या मनात येतोय. याच्यापेक्षा कहर व्हायला लागलाय. अलियावर Jung National Institute for Speech and Hearing Disability नावाची एक शासन अखत्यारीत संस्था आहे आणि या संस्थेचे बनावट वैद्यकीय अहवाल घेऊन ते शासकीय दवाखान्यात म्हणजे जिल्हा रुग्णालयात दाखल करून ते अहवाल त्या ठिकाणी सादर करून त्या अहवालाच्या आधारे पण बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीत परत एकदा विषय येतोय तो सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब महापुरे. बाबासाहेब महापुरे मात्र या सगळ्या गोष्टीत बोगस दिव्यांगाच्या मागं हात धुवून लागलेले आहेत. मग बाकीच्या जिल्ह्यातल्या संघटना, मोठ्या मोठ्या दिव्यांग संघटना याच्यामध्ये सक्रिय का नाहीत? Beed, अहिल्यानगर सह बहुतांश जिल्हा परिषद यांनी फक्त आतापर्यंत पडताळणी, दिव्यांगत्व पडताळणीसाठीचे पत्रव्यवहार केलेले आहेत. या संदर्भातला पत्रव्यवहार Beed जिल्हा परिषदेने केलाय. गव्हर्नमेंट कॉलेज अंबेजोगाईचं, त्या ठिकाणच्या अधिष्ठातांना एकोणतीस बारा म्हणजे मागच्या वर्षीच्या डिसेंबरच्या शेवटच्या तारखेला एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस ला दोन पत्र पाठवले जे आमच्याकडे मिळालेले आहेत. आम्ही माहिती मागतोय तर ती माहिती देण्याचा टाळाटाळ केली जाते. हे जरी खरं असलं तरी दोन पत्र मिळाले तर त्याच्यामध्ये एकशे सत्तर अस्थिव्यंग प्रकारचे दिव्यांग आणि त्याचबरोबर चोवीस अल्पदृष्टी दिव्यांग यांच्या दिव्यांगत्व तपासणीबद्दलचं हे दोन्ही पत्र त्या एस आर टी अधिष्ठाता यांच्या नावाने गेलेले आहेत. मग बाकीचे कर्णबधीर वगैरे बाकीचे सगळे दिव्यांग प्रकारचे पत्र कधी जाणार आहेत किंवा गेलेत की नाही, हे पत्र पाठवण्यासाठी एवढा वेळ का लागला, हा एक प्रश्न या ठिकाणी मनात येतोय. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आदेश काढलेला आहे tukaram mundhe यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्याच पुढाकाराने, जे की दिव्यांग सचिव आहेत. त्या आदेशानंतर मात्र आता पर्यंत काय हालचाली झाल्या? काही ठिकाणी बनावट कागदपत्राच्या आधारे दिव्यांग ज्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र घेतलं त्यांना अटक झाली, पण इतर ठिकाणी नेमकं काय? आणि ही सगळी बोगस दिव्यांग तपासणी मोहीम हा फार्स तर नाहीये ना, किंवा चला आलंय काम म्हणून करायचंय आणि आपल्याच मनात जे आहे ते करायचंय, अशी तर सगळी व्यूहरचना या ठिकाणी नाहीये ना, असा मात्र प्रश्न नक्कीच दिव्यांग खऱ्या दिव्यांगजनाच्या मनात पडतो.
याच्याबरोबर आणखीन एक लिमिट, अहो दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा तसंच त्यानुसार काढलेलं नोकरीसाठीचं दोन हजार एकोणीसचं परिपत्रक, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय ना, स्वावलंबन संकेतस्थळ जर पाहिलं त्या ठिकाणचे एफ ए क्यू म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स हे जर पाहिले आणि त्या ठिकाणी तात्पुरत्या दिव्यांग प्रमाणपत्रावर कोणते कोणते लाभ मिळतात हे जर पाहिलं तर नोकरीचा लाभ मिळतच नाही तात्पुरत्या प्रमाणपत्रावर. हे असताना पण तात्पुरत्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे पदोन्नती आणि ती पण त्या दिव्यांगाचा यादीत नाव नसताना पण पदोन्नती ही गोष्ट सोलापूरमध्ये होते आणि त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये तात्पुरत्या प्रमाणपत्राच्या आधारे नोकरीचा लाभ दिला जातो. शेवटी याच्यामध्ये पण सावली दिव्यांग संघटनेने पुढाकार घेतला, पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर ती नियुक्ती रद्द झाली. असे किती दिवस चालणार आहे आणि का चालणार आहे? मग हे जर चालणार असेल तर दिव्यांग मंत्रालय एवढं सगळं धडपड करून बोगस दिव्यांग शोधण्यासाठी आणि खऱ्या दिव्यांगाला सर्वतोपरी मदत करण्यासाठी प्रयत्न करते, त्या प्रयत्नाला खीळ घालायची आहे का? हे का होत नाहीये? का तुमच्याकडनं याद्या अपलोड होत नाहीत वेबसाईटवर? का तुमच्याकडनं तुमच्या नोकरीतील दिव्यांगजनाच्या याद्या सार्वजनिक केल्या जात नाहीत? काय नेमकं काय लपवायचंय तुम्हाला? आता तुम्ही ही जी एकशे सत्तर Beed Beed जिल्हा परिषदेने एकशे सत्तर अस्थिव्यंग आणि चोवीस अल्पदृष्टी, मग बाकीच्या याद्या द्या ना सगळ्याकडं, सगळ्यांना कळू द्या ना. झेडपी जर व्यवस्थित काम करतंय, बोगस दिव्यांग शोधण्यासाठी जी मेहनत करतंय, तर ते समोर पण येऊ द्या ना. म्हणजे खऱ्या दिव्यांगजनाला वाटेल की हो आता आपल्यासाठी म्हणजे आपल्या हक्काचं जे वरवडून घेतलं त्याच्यासाठी झटणारे कोणीतरी आहेत. हे काय येऊ देत नाहीयेत, फक्त Beed पुरतच नाही, प्रत्येक महाराष्ट्रातील असंख्य जिल्हा परिषद. आता हे झालं जिल्हा परिषद पुरतं, बाकी सगळ्या विभागाचे दिव्यांग कधी शोधायचे, कधी शोधायचे का त्याला पण असाच महिनो महिने वेळ लावायचा आहे. या सगळ्या तुमच्या डिलेमध्ये म्हणजे प्रलंबित गोष्टीमध्ये ते जे बोगस दिव्यांग ते कोर्टात जातील, आम्हाला त्रास होतोय म्हणतील, त्याच्यानंतर कोर्ट ऑर्डर करण, त्याच्यानंतर त्याच्यानुसार परत तुमच्या प्लॅनिंग होणार आहे. महिनो महिने हे चालणार आहे का? जर महिनो महिने हे चालणार असेल तर त्या खऱ्या दिव्यांगजनाला न्याय कधी भेटणार? अहो काढा ना बोगस सगळे बाजूला, सगळ्या बोगसला बाजूला काढा, प्रत्येक बोगस दिव्यांगावर गुन्हा दाखल करा कलम नंबर एक्क्याण्णव नुसार, आणि त्याचबरोबर I P C किंवा बी एन एस नुसार पण गुन्हे दाखल करा आणि जाऊ द्या ना त्यांना जेलमध्ये. आणि त्या ज्या रिक्त झालेल्या जागा आहेत ना, खटखट त्या ठिकाणी खरे दिव्यांगाची भरती करून घ्या. दोन्ही गोष्टी एकाच वेळेस होतात. बोगस दिव्यांग शोधला पण जातोय, तो बाजूला पण काढला जातोय, आणि ज्या बोगस दिव्यांगामुळे खऱ्या दिव्यांगाला नोकरी नाही मिळाली त्या खऱ्या दिव्यांगाचा पण लाभ होणार आहे ना. पण या गोष्टी कधी करायच्या, या गोष्टी मनातून करायच्यात का, का या गोष्टीचा फक्त फारसच करायचा आहे? असे अनेक प्रश्न मात्र दिव्यांगजनाच्या म्हणजे ते जे खरे दिव्यांग आहेत, ज्यांना नोकरीसाठी किंवा स्वतःचं जीवन जगण्यासाठी मेहनत करावी लागते, त्या खऱ्या दिव्यांगजनाच्या मनामध्ये येतो. मग tukaram mundhe साहेबांनी एकट्यानेच मेहनत करायची आणि बाकी कुठल्याच संघटनाने जे की आम्ही दिव्यांगजनाचं हित साधतो असं म्हणतात, जे की आम्ही दिव्यांगजनासाठी काम करतो असं म्हणतात त्या संघटना, किंवा आम्ही खूप कर्तव्यदक्ष अधिकारी आहोत, आम्ही प्रामाणिक अधिकारी आहोत असं जे दाखवतात, त्या सगळ्या अधिकाऱ्यांनी मात्र या गोष्टीमध्ये लक्ष देणं जरुरी. आणि त्याचबरोबर दिव्यांग सक्षमीकरण विभाग जो जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्य-, कार्यरत आहे, त्या विभागाने पण या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष देणं जरुरी. एस टी महामंडळाबद्दल किती विभागाने पत्र काढले, जो की दिव्यांगजनाच्या सगळ्यात मोठी अडचण ठरणारा विभाग आहे, त्या विभागाला कडक ताशे देणारे किती जणांनी पत्र काढले, या सगळ्या गोष्टी समोर येणं जरुरी आहे. तरच दिव्यांग मंत्रालय tukaram mundhe साहेब यांचं जे व्हिजन आणि यांची जी धडपड आहे ती खऱ्या अर्थाने, अ, सार्थक होणार आहे असं बोलावं लागेल. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, पुढचा आणखीन एखादा उपयुक्त दिव्यांग हिताचा व्हिडिओ घेऊन आपण भेटू. नमस्कार.